तर जय शिवराय भावांनो, मी सौरभ, मी स्वागत करतोय तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनेलवर म्हणजेच Saurabh graphics designer S G D या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचं भरभरून स्वागत करतोय. आज आपण खतरनाक कन्सेप्टवर व्हिडिओ आलेला आहे. पहिल्यांदाच आपल्या चॅनलवर आज ग्रुप बॅनर व्हिडिओ जो आहे तो अपलोड झालेला आहे. महाशिवरात्रीनिमित्त आपण जो ग्रुप बॅनर एडिट केलेला आहे ते तुम्हाला मी मटेरियलसहित पी एल पी सहित प्रोव्हाइड करून दिलेला आहे. जो आपण स्क्वेअर शेपमध्ये जो बॅनर केला होता त्याचप्रमाणे आपण हा एकदम खतरनाक असा ग्रुप बॅनर जो आहे त्याच पद्धतीच्या मटेरियलने आपण इथे तयार करून दिलेला आहे. Free P L P file password व्हिडिओमध्ये तीन स्टेपमध्ये दिलेला आहे. व्हिडिओ लक्षपूर्वक शेवटपर्यंत पाहायचा आहे, तुम्हाला पासवर्ड जो आहे तो खतरनाकमध्ये मिळून जाणार आहे. कोणी कमेंट करायचं नाही की पासवर्ड काय आणि कमेंटमध्ये कोणी पासवर्ड जो आहे तो प्रोव्हाइड करायचा नाही आहे, अन्यथा मी जी कमेंट सेक्शन आहे ते ऑफ करून ठेवणार आहे. कोणीच जो आहे तो पासवर्ड जो आहे तो प्रोव्हाइड करून द्यायचा नाही आहे, एकदम खतरनाकमध्ये. तर या टाईमपासून या प्रत्येक व्हिडिओचा जो पी एल पी सेक्शन आहे ते तुम्हाला प्रोव्हाइड करण्यात येईल, पण जो आपला कमेंट सेक्शन आहे तो मी ऑफ करून ठेवणार आहे, हे लक्षात ठेवा. एकदम खतरनाकमध्ये. तर आपण आपल्या त्या व्हिडिओला सुरुवात करूया. मी तुम्हाला लेअर वाईज प्रत्येक मटेरियल कुठून कसं डाउनलोड केलं याची माहिती तुम्हाला मी आता सांगतो. तर सगळ्यात पहिला जो लेअर आहे तो आपला बॅकग्राऊंड अशा प्रकारचा. ही बॅकग्राऊंड आपण पिंटरेस्ट नावाच्या ॲप्लिकेशनवरून डाउनलोड केलेली आहे आणि त्याला एक वेगळ्या बॅकग्राऊंडचा इफेक्ट मारून इथे आपण कॅपॅसिटी लो केलेली आहे. त्यानंतर आपला पुढचा लेअर म्हणजे अशा प्रकारचा जो आपण शिव शिवमय शुभेच्छा जो आपण टेक्स्ट लिहितो तो महादेवांचा जो फोटो आहे तो आपण इथे अशा प्रकारे प्रोव्हाइड करून दिलेला आहे. त्याला इफेक्टसुद्धा मारून ब्रश इफेक्ट मारून इथे एका कोपऱ्यात जो आहे तो प्रोव्हाइड केलेला आहे. त्यानंतर अशा प्रकारची शायरी आणि जो आपला डेट आहे सव्वीस फेब्रुवारी ती आपण अशा प्रकारची दिलेली आहे. सव्वीस फेब्रुवारीचा फॉन्ट आहे तो खंड नावाचा फॉन्ट आहे आणि जी आपली शायरी आहे तो बाळू नावाचा फॉन्ट आहे तो आपण प्रोव्हाइड करून दिलेला आहे. तुम्ही जेव्हा पी एल पी डाउनलोड करा तेव्हा तुम्हाला कळून जाईल. त्यानंतर आपला पुढचा लेअर म्हणजे महाशिवरात्री हा जो ले टेक्स्ट आहे तो इन्फिनिटी नाईन नंबरच्या फॉन्टमध्ये प्रोव्हाइड केलेला आहे. त्यानंतर खाली लिहिलेलं आहे, निमित्त सर्वांना शिवमय शुभेच्छा असं आपण जे आहे ते इथे प्रोव्हाइड करून दिलेलं आहे. त्यानंतर आपण इथे जे फुलाचा जो फोटो आहे तो इथे लावून दिलेला आहे. त्यानंतर आपण अशा प्रकारचा ग्रुप बॅनरसाठी जे ग्रुप ज्या बॅनरचे जे फोटो असतात ते आपण इथे प्रोव्हाइड केलेत आणि खाली शुभेच्छुक पट्टीसुद्धा आपण प्रोव्हाइड करून दिलेली आहे. त्यानंतर आपण इथे अशा प्रकारचा एक लोगो दिला आणि तर्फे मंगलमय शुभेच्छा म्हणजे माझ्यातर्फे तुम्हाला मंगलमय शुभेच्छा असं त्याचा जो अर्थ आहे तो आपण दिलेला आहे. त्यानंतर खाली आपण शुभेच्छुक सर्व ग्राफिक्स डिझायनर आणि मित्रपरिवार अशा प्रकारचा टेस्ट जे आहे ते आपण प्रोव्हाइड केलेला आहे आणि आपला जो वॉटरमार्क लोगो टेक्स्ट लोगो जे आहेत ते आपण इथे प्रोव्हाइड करून दिलेले आहेत. तुम तुम्ही पी एल पी डाउनलोड केल्यानंतर तुम्हाला जे फोटो ॲड करायचे तुम्ही ते ॲड करू शकणार आहात. तर मित्रांनो, जो पासवर्ड आहे तो आपल्या स्क्रीनवर शो झालेलाच असेल, तो पासवर्ड घेऊन तुम्ही फाईल जे आहे ते एक्स्ट्रॅक्ट करून घ्यायची आहे. व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा. कमेंट सेक्शन ऑफ आहे पण तुम्ही मला नक्की संपर्क साधून व्हिडिओ कसा वाटला हे सांगू शकणार आहात, काहीच प्रॉब्लेम नाही. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.